पुरुष राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत रंगणार आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी तब्बल पंचेचाळीस लाखांची बक्षिसे असून खुल्या विजेत्यांना महिंद्रा थार गाडी, चांदीचा गदा आणि दोन लाख एकावन्न हजार बक्षिसे दिली जाणार आहेत. पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठानाचे अध्यक्ष धीरज रामचंद्र घाटे यांनी पत्रकार परिषदेत या स्पर्धेविषयी माहिती दिली. शिक्षण प्रसारक मंडळाच्या सहकार्याने आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने ही स्पर्धा होणार आहे. पुणे जिल्हा शहराची मानाची पुणे स्त्री दोन हजार पंचवीस शरीर सौष्ठव स्पर्धेत ठरणार पुणे स्त्री दोन हजार पंचवीसचा मानकरी.
नमस्कार. हिंदू गर्जना आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने हिंदू गर्जना चषक दोन हजार पंचवीस ह्याचं नियोजन आपण केलं आहे. धीरज भाऊंनी आधीच सगळी माहिती दिली. तसं पाहिलं तर धीरज भाऊंचं किंवा माझं कुस्तीशी काही संबंध नाही. ना आम्ही पैलवान आहेत, ना आम्ही कधी तालीमला गेलो किंवा तुम्ही धीरज भाऊ दिसतात, मी दिसत पण नाही तसं.
पण मी दिसायला दिसतो थोडा.
पण मग आधीच्या काळात कुस्ती ही खूप पुण्याच्या मध्यभागीत कुस्तीचं खूपच वर्चस्व होतं. लोक तिकीट काढून, योगेश भाऊ हे म्हणतात की लोक तिकीट काढून ते स्पर्धा बघ बघायला यायचे.
शिवाजी स्टेडियम.
कुठेतरी आम्हाला पण वाटतं की आपली मातीची खेळ, आपली संस्कृती, आपली जी खेळ आहे, भारतीय खेळ आहे, त्याला कुठेतरी परत जागृत करायला पाहिजे, लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे. म्हणून आम्ही एकत्र येऊन हे हिंदू गर्जना चषक भाऊ आधी करतच होते. दोन हजार एकोणीसला आम्ही ठरवलं तर एकत्र करू, पण कोविड, मग त्याच्यानंतर इलेक्शन, हे सगळं झाल्यामुळे ते थोडं लांबलं. पण ह्या वर्षीपासून ही संयुक्त विद्यमानाने ही चषक सुरू होईल. आणि जसं महाराष्ट्र केसरी होती किंवा महाराष्ट्र केसरीला तोड देणारी, कारण बक्षीस जे आहे, कारण हे कुस्तीपटूंना जे बक्षीस आपण देतोय ती कमीत कमी पंचेचाळीस लाख रुपयाच्या अधिक बक्षीस आहे. जो प्रथम जिंकेल त्याला थार गाडी आहे. महिला गटात जे प्रथम जिंकतील त्यांना ई ई बाईक आहे. प्लस कुमार गटातले जे पैलवान जे जिंकतील त्यांना सायकल आहे. आणि कॅश, आणि जे कॅश प्राईज म्हणू आपण की बावीस ते तेवीस लाख रुपयाची कॅश प्राईज आहे. तर असे एकूण पंचेचाळीस लाखच्या अधिक ह्या ह्याच्यात बक्षीसची आपण अनाऊन्स केले. दरवर्षी नक्कीच याच्यात काय ना काय वाढ होत राहील. आणि दरवर्षी ही कुस्ती स्पर्धा आम्ही घेणारच आणि चांगल्या पद्धतीने घेऊ. जसं भाऊनी सांगितलं, अनेक दिग्गज राजकीय लोक असतील, कलाकार असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले जे लोक असतील, आर्मी क्षेत्रातले पण काही जे ऑफिसर्स आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले हे लोक ह्या कुस्ती स्पर्धेला येतील, हजेरी लावतील, कुस्तीची आनंद घेतील. आणि मला वाटतं की तुमच्या तुम्ही नेहमीच आम्हाला सगळ्यांना साथ देतात आणि ह्या कुस्ती स्पर्धेला पण तुम्ही साथ देणार, त्याची प्रचार प्रसार व्यवस्थित करणार आणि तुम्ही पण येऊन ही कुस्ती स्पर्धा एन्जॉय करणार, एवढं मी सांगून दोन शब्द संपवतो.
असणारे की या स्पर्धेमध्ये राज्यातल्या सर्व मल्लांसाठी बक्षिसांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये खैरात होणार आहे. मग पुण्याच्या मध्य भागात पूर्वी आपल्याला माहिती की अनेक तालिमी होत्या, मल्ल होते. पुन्हा एकदा पुण्यातल्या कुस्तीला, राज्यातल्या कुस्तीला चांगले दिवस यावे, ग्रामीण भागातून मल्लांना येणाऱ्या चांगली संधी मिळावी म्हणून एक व्यासपीठ हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आपल्या माध्यमातून राज्यभर या स्पर्धेची प्रसिद्धी व्हावी म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण घेत आहोत. सात तारखेला सायंकाळी साधारण सहाच्या दरम्यान या स्पर्धेचं उद्घाटन होईल. सहा तारखेला सर्व स्पर्धकांची वजनं घेतली जातील. या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचबरोबर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आणि राज्याचे क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे यांच्या उपस्थितीमध्ये करण्याचा निर्णय झालाय. त्या पद्धतीने आम्ही सर्व मान्यवरांना निमंत्रण दिली आहेत. या सर्व गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे याची माहिती आपल्यापर्यंत दिलेली आहे. एस पी कॉलेजचं मैदान हे पुण्यातलं भव्य दिव्य असं मोठं मैदान आहे. किमान दहा हजार प्रेक्षक बसतील अशी आसन व्यवस्था आपण त्या ठिकाणी करणार आहोत. राज्यभरातनं येणाऱ्या सर्व मल्लांची निवासाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था ही हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याचबरोबर Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने ही स्पर्धा होत असल्यामुळं सर्व पंचांची टीम ही या दोन्ही कुस्तीगीर संघांच्या माध्यमातून आपण करत आहोत. ही स्पर्धा मातीवरती होणार आहे, म्हणजे मातीचा भव्य असा आखाडा आपण एस पी कॉलेजच्या प्रांगणामध्ये उभा केलेला आहे. त्याचं काम अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे. राजकीय, कला, क्रीडा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना या स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही निमंत्रण दिलेली आहेत आणि ही स्पर्धा पुणेकरांना एक पर्वणी म्हणून असणार आहे. अनेक वेळा आपल्याला कुस्ती, मल्लविद्या ही टी व्हीवरती किंवा चित्रपटामधनं किंवा एखाद्या फिल्मच्या माध्यमातून पाहायला मिळते, परंतु हा थरार प्रत्यक्ष अनुभवण्याची संधी ही हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून दिलेली आहे. माझ्याबरोबर या स्पर्धेचे दुसरे संयोजक म्हणून पुनीत बालन आत्ता इथं उपस्थित आहेत. आमचे हिंदकेसरी योगेश दोडके या ठिकाणी उपस्थित आहेत, तात्यासाहेब भिंताडे उपस्थित आहेत, अन्य आमचे स्पर्धेचे संयोजक भूषण पासलकर आणि राजेंद्र फाटे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुनीत बालन यांना विनंती करतो की आपणही या स्पर्धेच्या संदर्भात अन्य माहिती सादर करा.